हा, डे फ्रेशची मुळी कशी आहे साहेब?
हे पहा ना, आता हा बेडवर लावलेला आहे मी. मुळा पातून पूर्ण वरती आला.
बरोबर.
दिसत आहे का तुम्हाला व्हिडिओमध्ये? पहा.
हो, दिसत असेल.
पांढऱ्या मुळ्याची संख्या पहा किती आहे याला.
हा, हा.
तरी याला डे फ्रेश खालून सोडलंच नाही.
हे बघा.
हा, हे बघा. हे पहा, पांढऱ्या मुळ्याची संख्या पहा. हे इथं पहा.
म्हणजे आपण जे आता डे फ्रेश जी ग्रॅन्युअल्स आणलेलं आहे, डे फ्रेश जी ग्रॅन्युअल्स जे आणलेलं आहे, त्याचा निश्चित फायदा होईल.
हो हो बिलकुल होईल.
कारण की त्याच्यामधून आपण एकरी 70 ml चा डोस कंप्लीट केला आहे 500 ग्रॅममध्ये.
500 ग्रॅम मध्ये.
ग्रॅन्युअल्समध्ये.
ग्रॅन्युअल्समध्ये.
आता चण्याच्या सीझनमध्ये जे लोक ड्रिंचिंग करू शकत नाही, का सुरुवातीलाच जर पेरणीसोबत चाललं गेलं खतांसोबत, तर तुम्हाला ही परिस्थिती निर्माण होईल.
हो. बेसलमध्ये हो हो ही परिस्थिती वरच म्हणजे आतमध्ये किती मुळं असेल, या वरच्या मुळा आहे.
मुळींची. बरोबर.
आणि तुम्ही कोणचंही क्रॉप लावा सर, कोणत्याही क्रॉपला त्याचं मेन बेस आहे मुळा आणि पानं.
हा हा पानं म्हणजे काय होते?
जेवढ्या मुळा तुमच्या ऍक्टिव्ह आणि पानं मोठे, ते पीक तुम्हाला वाढ कमी असेल काही असेल, पण ते
म्हणजे वातावरणातला कार्बन जो आहे हा पानामध्ये स्टोअर झाला, तो स्टोअर होऊन मुळीला गेला, त्याच्यामुळं मुळी चांगली चालू झाली, म्हणून झाड तुमचं हेल्दी आहे.
स्टोअर झाला. मुळीला गेला आणि हो. हेल्दी आहे, बरोबर.
हा त्याचा मागचा कन्सेप्ट आहे.
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.